सातारा जिल्ह्यातील सात कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील दोनशे बेचाळीस संशयितांचे अहवाल बाधित. सोमवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील दोनशे बेचाळीस नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर बाधित, सातारा चार, मंगळवार पेठ चार, शुक्रवार पेठ एक, शनिवार पेठ पाच, रविवार पेठ दोन, गुरुवार पेठ दोन, बुधवार पेठ दोन, सदर बाजार नऊ, देशमुखनगर एक, शाहूपुरी अकरा, पंताचा गोट एक, मोळाचा ओढा एक, मल्हारपेठ एक, कोपर्डे एक, निनाम तीन, बोरखळ एक, रेवडी दोन, आरवी एक, डोंबरेवाडी तीन, चिमनपुरा पेठ एक, संकल्प कॉलनी सातारा एक, गुजरवाडी दोन, सालवाडी एक, पोईनाका सातारा एक, अपशिंगे एक, राधिका रोड सातारा एक, करंजेपेठ एक, देगाव एक, जकातवाडी एक, अजिंक्य कॉलनी सातारा एक, यादव गोपाळपेठ एक, काशीड एक, अतीत एक, वाडे तीन, पाटखळ एक, सैदापूर दोन, देगाव फाटा एक, वडूत एक बाधित. कराड तालुक्यातील त्र्याहत्तर बाधित, कराड बारा, मंगळवार पेठ एक, शुक्रवार पेठ एक, शनिवार पेठ दोन, विद्यानगर एक, कोयना वसाहत दोन, आगाशिवनगर तीन, शिवनगर चार, करवडी एक, सुपणे एक, वाहगाव एक, केसे दोन, तांबवे एक, सवादे एक, कोळेवाडी चार, ओंडोशी एक, कारवे सहा, मलकापूर दोन, उमरज दोन, आटके पाच, बेलदरे एक, ओगलेवाडी एक, खराडे एक, गोंदी एक, सैदापूर एक, मसूर तीन, कापिल एक, कांबीरवाडी दोन, बेलवडे एक, सैदापूर एक, काले दोन, रेठरे खुर्द दोन, कासार शिरंबे एक, कोळे एक, वाखान रोड एक बाधित. फलटण तालुक्यातील बावीस बाधित, मलटण एक, विद्यानगर एक, लक्ष्मीनगर एक, डीएड चौक एक, रविवारपेठ एक, फरांदवाडी एक, हिंगणगाव एक, बरड एक, जाधववाडी पाच, सस्तेवाडी एक, वडजल एक, काळज एक, तरडगाव एक, झिरपवाडी एक, गिरवी एक, चौधरवाडी दोन, जिंती नाका एक बाधित. वाई तालुक्यातील सात बाधित, कवठे एक, बेलमाची एक, जाम तीन, भुईंज एक, गंगापुरी एक बाधित. पाटण तालुक्यातील सात बाधित, पाटण एक, मल्हारपेठ एक, हरुगडेवाडी एक, ढेबेवाडी एक, गारवडी एक, चाफळ एक, मंदरूळ कोळे एक बाधित. खंडाळा तालुक्यातील सहा बाधित, अंबरवाडी एक, लोणंद एक, अहिरे तीन, बोरी एक बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील सहा बाधित, मेन रोड पाचगणी येथील सहा बाधित. खटाव तालुक्यातील दहा बाधित, भोसरे एक, पडळ एक, जाखणगाव पुसेगाव एक, नागनाथवाडी एक, पुसेगाव एक, सिद्धेश्वर कुरोली एक, नेर चार बाधित. मान तालुक्यातील सहा बाधित, बिजवडी एक, म्हसवड एक, मार्डी एक, कारखेल एक, टाकेवाडी एक, मलवडी एक बाधित. कोरेगाव तालुक्यातील तेरा बाधित, कोरेगाव एक, वाठा स्टेशन तीन, एकसळ एक, दुगी एक, रुई एक, रहिमतपूर एक, सासुर्वे एक, वेळू एक, पिंपोळे एक, शेंदुरजणे एक, दुर्गवाडी एक बाधित. तर जिल्ह्यातील इतर तीन बाधित व बाहेरील जिल्ह्यातील तीन बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या एकंबे तालुका कराड येथील पंच्याहत्तर वर्षीय पुरुष, कोंडवे तालुका सातारा येथील अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुष, भक्तवडी तालुका सातारा येथील सत्तर वर्षीय महिला, तसेच जिल्ह्यातील विविध खासगी हॉस्पिटलमध्ये कृष्णानगर तालुका सातारा येथील एकसष्ट वर्षीय पुरुष, महतपुरा पेठ तालुका फलटण येथील बेचाळीस वर्षीय महिला, जाम तालुका खटाव येथील अठ्ठ्याहत्तर वर्षीय पुरुष, हिंगणी तालुका माण येथील ऐंशी वर्षीय महिला अशा एकूण सात कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत एक लाख चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी चाळीस हजार शहात्तर बाधित आढळले आहेत, तर तेहतीस हजार आठशे एकाहत्तर रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार तीनशे एक्क्याऐंशी रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या सहा हजार आठशे चोवीस रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.